नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
गणपत दिनकर भोसले.
तालुका?
पुरंदर.
जिल्हा?
पुणे.
योगेश सर, हा जो ऊस आहे हा किती महिन्याचा ऊस आहे?
हा. हा 7.5 महिने.
बर. ह्याला आपल्याला काय काय वापरलंय सांगता येईल का तुम्हाला?
त्याला 10 बॅग बेसल डोस म्हणजे कृषी अमृत आणि त्याच्यानंतर पाण्यात एक 5 बॅग सोडले.
बर. म्हणजे 15 बॅग दिले.
हो.
आणि सॉईल चार्जरचं किती?
सॉईल चार्जर एकदा 2 लिटर सोडले.
हा.
आणि फ्रूट आणि क्रॉपचं फवारणी झाले 3.
3 फवारण्या झाल्यात.
हो.
तर सुरुवातीला आपण ज्यावेळेस स्प्रे केले, किती किती दिवसाच्या अंतराने क्रॉप चेन फूटचे स्प्रे केले आपण ऊसाला?
सरासरी 20 ते 21 दिवसांनी केली.
20 ते 21, 20-20 दिवसाच्या अंतराने थोडक्यात, म्हणजे पहिलं उगून आलं 20 दिवसानंतर चालू केले.
हा, सुरुवात. हो.
म्हणजे जवळजवळ 3 महिन्यापर्यंत आपण स्प्रे घेतले 20-20 दिवसाच्या अंतराने.
हो, 3 महिन्यापर्यंत घेतले.
बर. तर ही व्हरायटी मला वाटतं 86032 आहे.
हो.
तर आणि हे रान एकदम हलकं रान आहे ना?
हलका हलका तांबा.
म्हणजे ह्याला पाणी किती दिवसाला लागतं?
ह्याला 8 दिवसाला पाणी द्यावं लागतं.
नाही तर पार ऊस लगेच.
हा, लगेच ते सुरुवात होती.
हा, म्हणजे जळायला ऊस होतोय.
हा हा.
तर हे ऊसाला वापरल्यावर तुम्हाला काय वेगळे पण जाणवलं?
ह्याला ऊस आहे ह्याला ह्याच्या गेनही वाढली, म्हणजे हिरवगार पत्ती राहिली पाहिजे.
हा, एकदम बघा हा, आता मला वाटतं हा ऊसाची उंची आहे ना, तुमची उंची 5 फूट आणि वर 5 फूट,
पत्ती अजून जरी पाहिले ना तर एवढ्या रानामध्ये पत्ती बघा ना तुम्ही.
हा.
आत्ताच 10 फूट झालेला आहे ऊस.
हो हो.
ही लागण सातव्यातली आहे, बरोबर का नाही?
हा. हो.
आणि दुसरं काय आहे वेगळे पण?
त्याची साईज बघा ना.
हा, ऊसाची साईज.
आणि पेऱ्यांची लांबी बघा.
हा, पेरे साईज.
हा, पेऱ्याचा आता माझा आहे ना, एक विताचा एक पेरा आहे नाही का?
हो हो.
तुमचा पण किती बसतोय एक शेत?
हे काय एक किती ना.
हा, एक विताचा एक पेरा आहे.
हो
म्हणजे हे पेऱ्यातलं अंतर प्रचंड वाढलंय.
हो
आणि हे तुमचं भोसलेवाडी ह्या परिसर किंवा हे नाझरे धरणाच्या आसपास आहे.
हो.
मला वाटतं बरेच दिवस इथं ऊस हे पीक नव्हतं कुणाचं.
हा, नव्हतं. आता हे जरा पुरंदर उपशामुळे याच्यामुळे.
हा, पुरंदर उपसामुळे हे ऊस पीक आता वाढलंय. तर मला तुमच्यासारखा इथं म्हणजे प्लॉटच नाही कुणाचा.
हो, नाही एवढा हिरवागार नाही कोणाला.
हे हिरवेगारपणा किंवा ज्या आता कांड्यातलं अंतर तुम्ही म्हणलं की एक एक वीत उंच, एक एक पेऱ्याचं अंतर एक एक वितीचं आहे. कारण लोकांचा खर्च पाहता केमिकलचा, त्याला ही ग्लिनरी किंवा पेऱ्यातलं अंतर, हे फुटव्यांची संख्या नाही का?
आता फुटव्याची संख्या बघा ना सर, या ना.
हा, फुटव्यांची संख्या किती आहे?
फुटव्याची संख्या जर पाहिली तर बघ ना आता फुटवे.
हा हा, किती आहेत मोजा बरं गणेश सर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 फुटवे.
10 फुटवे आहेत. ओके,
फुटवे
म्हणजे 10 फुटवे एका डोळ्याला 10 फुटवे आहेत.
एका डोळ्यावरती 10 फुटवे.
अशी जर कंडिशन राहिली तर किती टनापर्यंत उत्पादन आपल्याला मिळू शकतं?
तरी एक 80 ते 100च्या आसपास जायला पाहिजे माझ्या मते.
Okay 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 okay, ठीक आहे. या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन कोण करतात?
गणेश भोसले, हनुमंत भोसले.
गणेश भोसले, हनुमान भोसले. गणेश सर, आपला नंबर सांगता का?
9764900390.
ओके. योगेश सर, मला दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे की हा जो ऊस आहे, ह्या ऊसाला तुम्ही कृषी अमृत आणि soil charger liquid, crop charger ह्याच्या व्यतिरिक्त दुसरी कुठली खतं वापरलेत का?
हा. ह्याला दुसरं एक सुद्धा खत दुसरं वापरलं नाही फक्त.
नाही, आमच्याकडे आहे ना, म्हणजे आपल्याकडं युरियावर खूप प्रेम आहे ऊस शेतकऱ्यांचं.
हा, युरिया ह्या ऊसाला बघायला बी भेटला नाही की युरिया कसा असतो ते.
हा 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 युरिया नाही.
म्हणजे बघा, ही आता आहे ना, त्याचं काळोखी जर बघितली, पानाची साईज किंवा पान हे जरी आपण काढलं तर पानाची कॅनोपी वगैरे जबरदस्त आहे नाही का?
हा, कॅनव्हास बघा ना. हम्म.
जबरदस्त कॅनोपी आहे, क्लीनरी आहे. म्हणजे कुणाला विश्वास पण बसणार नाही की या ठिकाणी युरियाचा वापर झालेला नाहीये.
ह्या माळावरच्या ऊसाला
माळाला आहे. <laughs> माळाला.
आणि ह्या माळावरच्या ऊसाला जिथे की नायट्रोजन लेवलची कमतरता असते.
असते.
Okay okay okay.